श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आळंदी केळगाव रोडवरील या संस्थेमध्ये जी काही घटना घडली होती ती पंधरा ते वीस दिवसापासून आपण ऐकत आलो, परंतु यामध्ये सत्य काय हेच जनतेला समजाना गेलं. परंतु ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला पीडितेचा एफ I आरमध्ये माझ्यावर अत्याचार झाला, डांबून ठेवलं, अपहरण झालं, ह्या घटना समोर आल्यानंतर आरोपी अण्णासाहेब आंधळे यांनी खुलासा केला की हे प्रेम प्रकरण आहे, माझ्याकडे फोटो आहेत, ऑडिओ क्लिप आहेत, सर्व काही रेकॉर्ड आहेत. परंतु यावरून प्रेम प्रकरणाकडे हे घटना वळाली आणि यामध्ये प्रकरण थोडं थंडावलं. परंतु जे मध्येच सामाजिक कार्यकर्त्या नंदाताई थोरात यांनी प्रकरण उचललं आणि त्यांच्यावरती कोणीही विश्वास तयार ठेवायला तयार नव्हतं. परंतु आताची सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे आणि ही घटना नेमकं घडली कशी आणि या घटनेमध्ये तथ्य काय आणि या घटनेमध्ये कोण दोषी आहे आणि कोणावर संशयाची सुई आहे हे जे प्रश्न पडले होते ते आज क्लिअर झालेले आहेत. आणि सर्व जी काही घटना घडली आणि खरंच या मुलीसोबत काय घडलं आणि यामध्ये कोणी कोणी काय काय केलं संपूर्ण काही खुलासा पीडितेने, जी पीडित मुलगा मुलगी आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील त्या पीडित मुलीने आज पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आणि तोच खुलासा ऐकून संपूर्ण आज महाराष्ट्र ऐकला. कारण त्या खुलासामध्ये पीडित मुलीने एफ I आर मध्ये तर सांगितलंच होतं, परंतु प्रेम प्रकरणाची काही चर्चा सुरू झाली आणि नंतर तातडीने गणेश मस्के, नंदा थोरात आणि ॲडव्होकेट आणि पीडित मुलगी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये पीडितेने संपूर्ण काही खुलासा केला. पीडित मुलीने सांगितलेल्या स्टेटमेंटनुसार तिने सांगितलं की माझ्या घरून मला आरोपी अण्णासाहेब आंधळे आणि एक दुसरी अज्ञात व्यक्ती होती, त्यांनी मला शेतामध्ये जाऊ म्हणून मला घेऊन आले आणि बाहेर गावाच्या आल्यानंतर मला गाडीमध्ये बळजबरीने टाकण्यात आलं. माझं अपहरणच झालं होतं आणि मी सहखुशीने गेले नव्हते, माझं अपहरण झालं. तिथून मला जे आणलं ते डायरेक्ट आळंदीच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आणि तिथे आणून मला एका रूममध्ये डांबून ठेवण्यात आलं आणि त्या रूममध्ये बंदिस्त रूममध्ये त्यांनी देखील प्रवेश केला आणि माझ्या बळजबरीने फोटो काढले, व्हिडिओज काढले आणि ते मला धमकी देत होता की हे फोटो आणि व्हिडिओ मी व्हायरल करेल, तू जर कुठे काही गाजावाजा केलास तर तुझ्या घरच्यांना देखील मी मारून टाकेल, अशी धमकी आणि तिला ब्लॅकमेलिंग करू लागला आणि माझ्यासोबत लग्न कर म्हणून तिला धमकी सुद्धा देऊ लागला. लग्न जर नाही केलंस किंवा कुठे जर काही या याची चर्चा केलीस तर मी तुला मारून टाकेल, तुझ्या घरच्यांना देखील मारून टाकेल, पोलिसांमध्ये खोटे जुने गुन्हे तुझ्यावर दाखल करायला लावेन आणि तुझ्या घरच्यांना सर्वांना जेलमध्ये पाठवील, अशी धमकी तो आरोपी मला द्यायचा. आणि या यातून कशी सुटका होईल यासाठी मी प्रयत्न करत होते, परंतु तितक्यात मला सुनीताताई आंधळे यांचा मोबाईल सापडला आणि त्या मोबाईलमधून कसं तरी मी तो मोबाईल माझ्या ताब्यामध्ये घेतला खिडकीच्या प्रवेशातून आणि त्या मोबाईलमधून मी एकशे बारा नंबर डायल केला, कारण मला ती माहिती होती. एकशे बारा नंबर जेव्हा डायल केला आणि तिकडे पोलिसांनी फोन उचलताच सुनीताताई आंधळे यांनी फोन माझ्या हातातून हिसकाटून घेतला आणि नंतर फोन पोलिसांनी तर उचलला, हिने फोन तर लावलाय, मग आता फोन कट कसा करावा, आपल्यावर संशय येईल म्हणून सुनीताताई यांनी तो फोन कंटिन्यू पुढे चालू ठेवला आणि त्यांना नाही इलाजाने हे स्टेटमेंट त्यांना बदलावं लागलं आणि पोलिसांच्या बाजूने जणू काही मी यामध्ये दोषी नाही असं स्टेटमेंट त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि पोलिसांनी येऊन आम्हाला आळंदीच्या पोलीस ठाण्यामध्ये नेलं आणि तिथून माझा जबाब नोंदवून घेतला आणि माझ्या वडिलांच्या मला स्वाधीन करण्यात आलं. परंतु यामध्ये एकशे बाराला नंबर हा मी मी लावला होता आणि माझ्या हातून फोन हेच करून घेऊन पुन्हा नंतर कंटिन्यू सुनीता आंधळे ह्या पोलिसांशी बोलल्या आणि नंतर पोलीस आले आणि हे पुढचे काही संपूर्ण घटना घडत गेली. परंतु हे प्रेम प्रकरण नाही तर हे माझं अपहरण झालं होतं आणि मला डांबून देखील ठेवण्यात आलं होतं, माझ्यावर अत्याचार देखील झालाय.
हा संपूर्ण खुलासा पीडित मुलीने आज पत्रकार परिषदेमध्ये केला. तर सुनीताताई आंधळे, सुनीता आंधळे आरोपी आहेत या असं त्यांच्या स्टेटमेंटवरून दिसून येतं. गणेश म्हस्के आणि नंदा थोरात यांनी देखील खुलासे केले आणि सुनीता आंधळे ह्या आरोपी आहेतच, कारण वारकरी शिक्षण संस्था ही त्यांची आहे आणि त्यांच्या संस्थेमध्ये हा सर्व प्रकार चालू होता आणि त्यांनीच तो आरोपींना आश्रय देखील दिला होता. मुलीला डांबून ठेवण्यात आलं होतं. हे संपूर्ण काही आता पर्दाफाश झालेला आहे आणि सुनीता आंधळे ह्या आरोपी आहेत. या मुलीला न्याय मिळायलाच पाहिजे. महिला कीर्तनकार, राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून घेणाऱ्या सुनीता आंधळे यांनी असं कार्य करत असताना, असं कांड करत असताना थोडं तरी विचार करायला पाहिजे होता. परंतु हे दुष्कर्म देवाला देखील पास पडलं नाही आणि पापाचा घडा भरला आणि आज उतू गेला आणि आज त्यांना फरार व्हावं लागलं, तोंड लपवावं लागलं, कारण गुन्हेगार आहेत हे आज पीडित मुलीने स्वतः सिद्ध केलेलं आहे, स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे. परंतु यामध्ये पोलिसांचे हलगर्जीपणा, प्रशासनाचं दुर्लक्ष हे दिसून येत आहे आणि यावर त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली. पोलीस प्रशासनाने आळंदी येथील पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी त्यांनी जबाब नोंदवून घ्यायला पाहिजे होता, त्या आरोपीची चौकशी करायला पाहिजे होती, त्याला विचारायला पाहिजे होतं की या मुलीला तू आणलं कसं, अपहरण केलं कसं, खुशीने आली का, हे संपूर्ण काही विचारपूस करायला पाहिजे होती. परंतु त्यांना तिथून सोडून देण्यात आलं आणि हेच पोलिसांचा निष्काळजीपणा समोर आला. आम्ही न्यायालयामध्ये आळंदी येथे जबाब नोंदवून घेत असताना जे कर्मचारी होते, पोलीस अधिकारी होते, आम्ही त्यांच्या नावासहित न्यायालयामध्ये मांडणी करणार आहोत आणि संपूर्ण काही घटनाक्रम सांगणार आहोत. पोलीस कर्मचाऱ्यांचा हा निष्काळजीपणा आज जिव्हारी लागलेला आहे. या मुलीच्या आयुष्यामध्ये तिला न्याय कधी मिळणार? तिच्यावर जे आज आभाळ कोसळलेलं आहे त्याचं निवारण कोण करणार? पोलीस प्रशासन जर असं दुर्लक्ष करत असेल तर गोरगरीब जनतेने करायचं काय? राजकीय आश्रय असल्याशिवाय हे आरोपी सापडत नाहीत. हे आरोपी सोशल मीडियावरती पोस्ट टाकतात, व्हिडिओ व्हायरल करतात, फोटो व्हायरल करतात, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करतात, तरीही हे आरोपी पोलिसांना सापडत नाहीत. प्रमुख आरोपी असणारा अण्णासाहेब आंधळे प्रमुख आरोपी असणारा आज पोलिसांच्या जाळ्यामध्ये आहे. प्रमुख आरोपी कोण आहे हे अजून नाव डिक्लेअर केलं नाही, परंतु प्रमुख आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला आहे असं समोर आलं. परंतु बाकीचे जे अद्याप चार जण फरार आहेत ते अजूनही पोलिसांना सापडलेले नाहीत. हे पोलिसांना का सापडत नाहीत? पोलिसांना मुद्दामहून सापडू द्यायचे नाहीत का? यांना फरार करण्यामध्ये पोलिसांचाच हात आहे का? हे संपूर्ण प्रश्न आज पत्रकार परिषदेमध्ये गणेश म्हस्के, नंदा थोरात यांनी आज व्यक्त केले. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री, पुन्हा उपमुख्यमंत्री दोन्ही एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्या यांच्याकडे सुद्धा मी सुरक्षिततेची मागणी करणार आहे आणि प्रशासनाकडे हे काम मी त्यांच्या कानी घालणार आहे. माझ्या सुद्धा कुटुंबाला धोका आहे, माझ्या घराच्या शेजारी गुंड फिरतात आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय हे संपूर्ण घटनाक्रम एवढं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय असं देखील नंदा थोरात यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. पीडित मुलीच्या वक्तव्यानुसार आणि पत्रकार परिषदेनुसार असं आता सिद्ध झालेलं आहे की सुनीता आंधळे यांनीच त्या संस्थेमध्ये आश्रय दिला आरोपीला आणि या मुलीवरती जे काही घडलं ते सत्यच होतं. तर याला वेगळं वळण देण्यासाठी आरोपीने सोशल मीडियावरती व्हिडिओ सोडला होता आणि आज ते खोटा ठरलेला आहे. सुनीता आंधळे ह्या फरार आहेत, अभिमन्यू आंधळे फरार आहेत आणि अन्य दोन असे तिघ चौघ जण आरोपी हे फरार आहेत, ते पोलिसांना अद्यापही सापडलेले नाहीत.
पोलीस शोध घेत नाहीयेत म्हणून ते सापडत नाही. ती काय अमेरिकेला गेली का, देश सोडून गेली का, आभाळात गेली का पाताळात गेली, असं देखील नंदा थोरात यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. तर नक्कीच आळंदी येथील या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये घडलेला प्रकार हा सत्य आहे आणि तो उघडकीस आज आलेलाच आहे आणि तो सत्यच होता. परंतु संशयाची सुई जी फिरत होती की सुनीता आंधळे यांना बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे, त्यांची प्रगती देखवत नाहीये, हे काही षडयंत्र आणि हे काही चर्चा चालू होत्या त्या आज खोट्या ठरलेल्या आहेत. कोणीही षडयंत्र करत नाही, तर ही घटना सत्य आहे. पीडित मुलीने आज समोर येऊन स्टेटमेंट दिलेलं आहे. तर सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे यामध्ये प्रमुख आरोपी अण्णासाहेब आंधळे हे सर्व काही जे दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होऊन सर्व काही पुरावे गोळा करून त्यांच्यावर कडक शिक्षा त्यांना करण्यात यावी अशी देखील मागणी पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली आणि योग्य तो न्याय त्या मुलीला भेटायलाच पाहिजे ही देखील तमाम महाराष्ट्रातील देशातील जनतेची मागणी असेल. कारण गरीबाला वाली हा भगवंत असतो आणि त्यानेच आज न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. पोलीस प्रशासनाचा निष्काळजीपणा यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती देखील प्रश्नचिन्ह आज त्यांनी निर्माण केले आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत, आम्ही तोपर्यंत लढा देणार आहोत, मग त्यासाठी आंदोलन मोर्चे का करणं होईनात असं देखील त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. सुनीता आंधळे ह्या फरार आहेत. त्यांचे जे पत्रामध्ये त्यांनी जो उल्लेख केला तो सुद्धा खोटा ठरवण्यात आला नंदा थोरात यांच्या स्टेटमेंटनुसार आणि त्यामध्ये देखील शंकेचं स्टेटमेंट आपल्याला दिसून आलं. नक्कीच या संपूर्ण घटनेबद्दल जी बिल्डिंग गाजत होती आणि यामध्ये बाळासाहेब सानप या व्यक्तीचं देखील नाव घेण्यात आलं आणि नंदा थोरात यांनी सांगितलं की सुनीता आंधळे याच्या जीवनामध्ये किंवा संस्थेबाबत कोणतीही घडामोडी घडो किंवा अडचणी हो किंवा काही पाहिजे असेल तर बाळासाहेब सानप हा तिथे येतो, तिथे पुढारी येतात, गुंडे येतात, बाहेरचे ज्यांचं काम नाही ते लोक तिथे येतात, त्यांचं काम काय, ही मुलीची संस्था आहे, तू सतरा ऐंशी मुलींची माया आहे, गुरु आहे, तर तुला हे शोभतं का, असं देखील प्रश्न नंदा थोरात यांनी समोर उपस्थित केला. नक्कीच अन्याय तो अन्याय असतो, कोणीही असो, लहान असो छोटा असो, त्याला जातपात नसते, गुन्हेगार तो गुन्हेगार असतो. नक्कीच न्याय मिळायला पाहिजे पीडितेला. या घटनेबद्दल संपूर्ण आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा आणि महिला कीर्तनकार, राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून घेणारी सुनीता आंधळे याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आपल्या News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, पाहत राहा अशाच देशदुनियातील ताजा घडामोडी बातम्या. धन्यवाद.